नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज माणदेश न्यूजच्या स्टुडिओमध्ये आहेत सत्यवान विजय ओंबासे. स्वराज्य सेनेचे ते माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आहेत आणि ते एक शेतकरी पुत्र आहेत. सत्यवानजी नमस्ते, आपलं स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
तर तुम्ही एवढं शेतकऱ्यांचा पोरगा असून सुद्धा लोकसभा लढवावी असं तुमच्या मनात कसं काय आलं? कारण समोर आता आपण बघतोय धनदांडगे लोक आहेत, एकीकडे धनशक्ती आहे आणि आपले सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा ही निवडणूक लढवावी असं तुमच्या का मनात आलं?
बरोबर. मनात यायचा मुद्दा असा होता, मी स्वतः शेती केली, माझ्या वडिलांनी शेती केली, मी स्वतः वेल एज्युकेटेड इंजिनियर आहे, मी स्वतः शेती केली. शेतीमध्ये जे काय अडचणी होत्या, आज ज्या अडचणी आहेत ते मांडणारा सक्षम माणूस कोणी नाहीये. आतापर्यंत जे आपण राजकीय पुढारी बघितले किंवा घराणेशाहीतले लोक बघितले, त्यांनी आयुष्यामध्ये कधी शेती केलेली नाही किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांना माहित नाहीत आणि त्यांनी ते प्रश्न कधी वरती मांडले नाहीत. मग हे प्रश्न मांडण्यासाठी माझ्यासारखा एक शिकलेला एक तरुण आणि उमदा तरुण जो की आपल्या शेतकऱ्यांचे, आपल्या लोकांचे प्रश्न मांडू शकतो, तो मांडण्यासाठी आणि हे प्रश्न मांडण्यासाठी मला स्वतःला असं वाटलं की काय ना काय करावं, की आपण जर हे प्रश्न मांडायचे असतील तर स्वतःलाच फॉर्म भरला पाहिजे, स्वतःच उतरलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये माझ्या मित्रमंडळींनी आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांनी खूप मोठं हे केलं, योगदान दिलं की ते म्हटले की तू बोलू शकतो या गोष्टीवरती, तू सगळ्या गोष्टी करू शकतो. त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सर्व शेतकरी बांधवांच्या आणि माझ्या माढा मतदारसंघातल्या सर्वांच्या आशीर्वादानं मी आज या ठिकाणी उभा आहे.
साहेब, आता तुमच्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचं औद्योगिकरण नाही. आता आपल्या माण, खटाव, सांगोला असेल, खालचा माढा तालुका असेल, ह्या भागातल्या लोकांचं मोठ्या प्रमाणावरती स्थलांतर होतं शहरामध्ये.
बरोबर.
तरी तुम्ही खासदार झाल्यानंतर ह्या मुद्द्यावरती इंडस्ट्रीयलसाठी काय काय प्रयत्न कराल?
सर्वप्रथम आतापर्यंत इंडस्ट्रीयल झोन पूर्णपणे व्हायलाच पाहिजे होता. आज जे माढामधले आपले जवळजवळ 6 तालुके आहेत माढामध्ये, 6 तालुक्यामधले माण, खटाव हे सगळे दुष्काळीच भागातले तालुके आहेत. माळशिरस घ्या किंवा हे पंढरपूर घ्या, माढा घ्या, सांगोला घ्या, हे सर्व दुष्काळी तालुके आहेत. यातले सर्व जी मुलं आहेत, जे चांगली शिकलेली मुलं आहेत, ती आता नोकरीसाठी पुण्यामध्ये जातात, कुठे मुंबईमध्ये जातात, बाहेरच्या ह्याच्यामध्ये जातात, ते तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, बाहेरच्या ठिकाणी जातात ते. तर या मुलांना जर इथंच औद्योगिकरण उपलब्ध केलं असतं आजपर्यंत खूप मोठे खासदार झाले. शरदचंद्रजी पवार साहेब झाले खासदार, त्यांनी बारामतीचा मोठा विकास केला, पुण्याचा मोठा विकास केला, परंतु इकडचा ते स्वतः खासदार असून त्यांनी विकासाच्या बाबतीत इकडे अजिबात कधी म्हणजे असं म्हणत नाही मी, परंतु त्यांनी थोडं जर लक्ष दिलं असतं तर इकडची चांगला विकास झाला असता किंवा ही मुलं इथले इथं कामाला लागली असती, त्यांना रोजगार इथले इथं भेटला असता. दुसरा मुद्दा त्यानंतर जे झाले ते आपले विजयसिंह मोहिते दादा, ते खासदार झाले, नंतर आता निंबाळकर साहेब खासदार झाले. पण हे जे प्रश्न होते ते प्रश्न कोणी वरती म्हणजे मांडले नाहीत किंवा काय त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे ते मला समजलं नाही. पण इथले जे लोक आहेत त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्या कधी वरती गेल्या नाहीत. मग त्या वरती जावाव्यात किंवा त्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत ग्राउंड लेवलच्या त्या वरती मांडाव्यात, यासाठी मी खूप सारा प्रयत्न करणार आहे, इंडस्ट्रीसाठी खूप सारा प्रयत्न करणार आहे आणि इथल्याच लोकांना इथंच रोजगार उपलब्ध कशा पद्धतीने होईल यासाठीचा माझा प्रयत्न राहील.
साहेब, आता पूर्ण माढा मतदारसंघामध्ये फिरत असताना आमची टीम फिरताना सुद्धा रस्त्यावरती पाण्याचे बॅनर मांडलेले दिसतात. तरी सुद्धा तुमच्या माण खटाव तालुका असेल किंवा माढा मतदारसंघातले जे तालुके आहेत तिथं अजूनपर्यंत दुष्काळ जाहीर करण्यात आला नाही किंवा शासकीय मदत सुद्धा नाही. शेजारचा खंडाळा तालुका असेल, वाई असेल, ते तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलं, तर याविषयी तुमची काय भूमिका आहे?
आता 100% वाई, खंडाळा आता तिथे भरपूर माझं जाणं येणं आहे. त्या भागामध्ये मला नाही वाटत की कुठं एवढा मोठा दुष्काळ आहे. जसं की माढामधले जे माझे तालुके आहेत, सगळ्या माझ्या तालुक्यामध्ये जो दुष्काळ आहे, आता इथं बॅनर मांडलेले दिसतात तुम्ही म्हणताय. आपली लढाई 4 ते 5 पिढ्या झालं पाण्यासाठी चाललेली आहे. आज पाणी येणार म्हणून आपण त्यांच्या सभेला जायचं, उद्या पाणी येणार म्हणून, पुढच्या पंचवार्षिकला पाणी येणार म्हणून माझा आजोबा, माझा पंजोबा, माझा बाप आणि आता मी सुद्धा त्या पाण्याच्या प्रश्नासाठीच मी त्यांच्या सभेला जातोय. दुसरा माझ्याकडे काही मुद्दाच नाही. पण अजूनही पाणी आलं नाही. अजून किती पिढ्या जाऊन आपल्याला पाणी येणार आहे ते मला माहित नाही. मग यांचा राजकारणाचा मुद्दा फक्त पाणी प्रश्न आहे. बरं, आता एवढा मोठा दुष्काळ पडलेला आहे, तुम्ही वाई खंडाळासारख्या ठिकाणी दुष्काळ जाहीर करता. आता इथं जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न खूप मोठा आहे. लोकांना जनावरांचा चारा नाही, लोकांना जनावर विकायची वेळ आलेली आहे. मग आता ह्या अशा परिस्थितीमध्ये जर का शासनानं काही मदत नाही केली किंवा शासनाची मदत झाली असती शेतकऱ्यांना किंवा चारा छावणीच्या माध्यमातून, चारा डेपोच्या माध्यमातून काय जर मदत झाली असती तर आज शेतकऱ्यांचे प्रश्न बऱ्यापैकी हे झाले असते, सुटत गेले असते. शेतकरी
तुम्ही एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, माढा मतदारसंघातले लोक सुद्धा एका शेतकऱ्याच्या पोरानं लोकसभेला फॉर्म भरला म्हणून तुमच्याकडे मोठ्या आशेने बघतायत. नशिबानं किंवा एक योगायोग म्हणा, तुम्ही शेतकऱ्याचा पोरगा असल्यामुळं तुम्हाला ऊसधारी शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्याच्या हातात ऊस आहे तेच तुम्हाला तर आता शेतकऱ्यांच्या समोर सगळ्यात मोठा प्रश्न, आता तुम्ही जनावरांचा म्हणला चारा छावणी नाही साहेब, दुधाला सुद्धा समाधानकारक भाव नाही, याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
चिन्ह भेटलेलं आहे. बरोबर.
दूध दर आज 22-23 रुपयानं दूध विकलं जातं.
अहो, आज एखादी बिसलरी जर विकत घ्यायला गेलो ना आपण तर 20 रुपयाला बिसलरी मिळते आणि आपल्या दुधाचा दर आहे 22-23 रुपये. त्यातनं डिग्री कमी लागली, फॅट कमी लागली तर तो 21 रुपये, 20 रुपये जातोय. म्हणजे तुम्ही पाण्याची किंमत 20 रुपये करताना लोक एवढं रक्ताचं पाणी करून शेतकरी त्याला चारा पाणी.
मित्रांनो, हे होते स्वराज सेना राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार सत्यवान विजय ओंबासे. मित्रांनो, सत्यवान विजय ओंबासे हे शेतकऱ्याचं पोरग आज माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. सर्वसामान्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्यवान विजय ओंबासे यांचा ऊसधारी शेतकरी या चिन्हावरती शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा व माढा मतदारसंघातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मदत करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. निशाणी ध्यानात ठेवा, ऊसधारी शेतकरी.